नमस्कार. सात मे रोजी मतदानाचा तिसरा टप्पा पार पाडल्यानंतर लगेच तेरा मे रोजी मतदानाचा चौथा टप्पा देखील पार पडणार आहे. या चौथ्या टप्प्यात सर्वाधिक उमेदवार कोणत्या राज्यातील आहे त्याचा आढावा आपण या व्हिडिओमध्ये घेत आहोत. लोकसभा निवडणुकीच्या चौथ्या टप्प्यात तेरा मे रोजी शहाण्णव जागासाठी मतदान होणार आहे. या टप्प्यात एक हजार सातशे सतरा उमेदवार रिंगणामध्ये आहे. त्यापैकी सर्वाधिक पाचशे पंचवीस उमेदवार तेलंगणातून रिंगणामध्ये उभे ठाकले आहे. तेलंगणा आणि आंध्र प्रदेशात एकाच टप्प्यात सर्व जागासाठी मतदान होणार आहे. त्यामुळे राज्य, लोकसभेच्या एकूण जागा आणि उमेदवार किती आहे ते पहा. राज्य आहे तेलंगणा आणि लोकसभेच्या जागा आहे सतरा आणि एकूण उमेदवार आहे पाचशे पंचवीस. राज्य आंध्र प्रदेश, लोकसभेच्या जागा पंचवीस आणि एकूण उमेदवार आहे चारशे चोपन्न. राज्य महाराष्ट्र, एकूण जागा अकरा आणि उमे उमेदवार आहे दोनशे अठ्ठ्याण्णव. राज्य आहे उत्तर प्रदेश, लोकसभेच्या जागा आहे तेरा आणि उमेदवार आहे एकशे तीस. राज्य आहे पश्चिम बंगाल, लोकसभेच्या जागा आहे आठ आणि एकूण उमेदवार आहे पंच्याहत्तर. राज्य आहे मध्य प्रदेश, लोकसभेच्या जागा आहे आठ आणि एकूण उमेदवार आहे चौऱ्याहत्तर. राज्य आहे बिहार, लोकसभेच्या जागा आहे पाच आणि एकूण उमेदवार आहे पंचावन्न. राज्य आहे झारखंड आणि लोकसभेच्या जागा आहे चार आणि एकूण उमेदवार आहे पंचेचाळीस. राज्य आहे ओडिसा, लोकसभेच्या जागा आहे चार आणि एकूण उमेदवार आहे सदतीस. राज्य आहे जम्मू काश्मीर, जागा आहे लोकसभेची एक आणि एकूण उमेदवार आहे चोवीस.